जय महाराष्ट्र मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. काय आहे ती बातमी? योजनेचे नवीन फॉर्म भरण्यासाठी व रिन्युअल करण्यासाठी एकही रुपये चार्ज करावा लागणार नाही. चला तर जाणून घेऊया. नवीन नोंदणी व रिन्युअल करण्यासाठी व त्याची पावती काढण्यासाठी एकही रुपयाचा पेमेंट करायची गरज नाही. चला तर जाणून घेऊया कशा पद्धतीने आपल्याला ही पावती मिळवायची आहे. मित्रांनो, मोफत किट मिळणार आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय आलेला आहे. चला तर या पद्धतीने बघू शकता तुम्ही वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकून ओ टी पीवर व्हेरीफाय करून ओ टी पी टाकायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता ॲक्नॉलॉजीमेंट डिटेल्स, याच्यावर क्लिक करून प्रिंट रजिस्टरवर क्लिक करून प्रिंट काढून घ्यायचा आहे. प्रिंट काढल्यानंतर तुमच्याकडे ही प्रिंट सेव्ह करून ठेवायची आहे. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.